हा ना, हा ना.
अचानक उडीत
इथं आता काहीतरी हे काय आहे आजोबा, इथं लोखंड आहे बघा का?
जीवी आहे टाकली.
देवी आहे ती.
आता कधी का लोक काही सोडी ते.
मग फुगा बांधल्यावर थोडं लवकर कळते ना.
चारशे ग गणपती होते कडेला तिथे चप्पल आम्ही नावाने तिकडे खोल पाण्यात टाकलं.
हां हां. किती खोल पाणी आहे इथं?
तिकडे शंभर फूट आहे, इकडे पन्नास फूट आहे.
हां,
फूट
इथं पन्नास फूट आहे.
हां,
बापरे.
फूट म्हणजे ते फूट
हा फूट
फूट पन्नास फूट,
हा बरोबर.
फूट खोल.
तिकडे शंभर आहे.
नाही की हो मामा इथं
काय काढ कपडे आणि टाक उडी, तुला काय नाही. कारण बुडाल्याशिवाय कसं कळेल खाली?
उद्या पोग आहे
आम्ही खोटे सांगतो.
पोयम परवडे राहत
का?
ती पोरी गेली बघा ती किती पाणी, तिथे कमरे एवढं पाणी.
लोकर एक धाक नाक मध्ये.
हो खरं कोणतं खरं.
का जवळपास आता कमी होत नाही.
अहो वाळू काढली जेसीबीने एवढी, असं वाळू काढली जेसीबीने, तर केव्हा दिघे वाळूची इथून वाळू जेसीबी
हा हे प्लेस दिखा हे प्लेस सुका पाटील आहे या. बरं हे सांगा, हे वाळू फिळू कोणी की नाही?
आणि ते ते वाळू मग घेऊन जाणार आहेत काय, कसं आहे ते?
नेला होतो तिचा,
नेला ते राहिलेलं आहे का त्याला?
नेला होतो ना वाळूचा,
निलामी.
हा लिलाव लिलाव लिलाव
मग तसे नाही वाळू काढता येत
आमच्याकडे तर लय आहे व
सरकारच्या यंत्रणा आहे ना.
सरकारने.
असं.
हा पंचायततर्फे
हां ते वळसे पाटील आहे का सरपंच?
पाटील किती बी असे मर पाय
सरपंच कोण आहे? याई कोण आहे इथं आमदार?
आमदार नाही सरपंच आहे.
हां
सरपंचातर्फे ठराचं मग पंचायत निलाव देते पन्नास हजाराला,
हम्म.
हम्म.
साठ हजाराला वर्षभर वाळू काढायची.
किती किती?
आता जरा नादेवी बुडून जाणार, आठ दिवसात पाणी वर येणार.
हां, पन्नास हजाराला वर्षभर.
हा उन्हाळा फक्त सहा महिने. बघा ती मुलगी कुठे गेली नाही का?
असं. हां हां, मग तर लई स्वस्त आहे हो पन्नास हजाराला वर्षभर. मग सहा महिने.
सरपंच बिजळ होते ना तिथे लांब तिला तिथे.
सत्तर हजाराला दिला होता गेल्या वर्षी, दीड कोटीची वाळू निघाली.
मग तेच म्हणाले मी.
मग फायदा मग ठेकेदार चार चार पाच पाच मिळून घेतात ना. बघा ती पोरगी खेडेगावची पोहणारी आहे म्हणून पाण्यात चाल, तिकडे तिकडे गेल्यावर कमरे एवढे पाणी
काका मी पण खेडेगावचाच आहे.
येतं का पोहता मग?
हां चांगलं कुठलं
हा आमच्याकडे पण तळ आहे पंचवीस फुटाचा.
पहिले खोले बाबा.
ए पन्नास शंभर थोडं जास्त वाटणं गेले.
आम्हाला जी जेसीबीने वाळू काढली ना, खोंगळा पडायचेत ना, खोंगल पडायचे.
हां शंभर थोडं जास्त झालं हो. काय म्हणा.
कोणी हो तीस चाळीस फूट,
ही जेसीबी वाळू पार हिजून काढी तू पड्या.
अरे शंभर फूट वावडे कचरा होत असेल संदीप भाऊ.
हा आहे ना.
तीस फूट. हा
अहो इकडे लय खोली,
तीस चाळीस फूट ही आहे ना.
नाही.
अहो इथे ठावत नाही.
हम्म
आता आम्ही साठ वर्ष आम्ही पाण्यातच आहे.
इथेच
हा ना.
नाव आमचे.
आहे का तुम्ही?
हा हा गावच आम
हे तुमचंच गाव का?
हम्म, हम्म, हम्म. काय नाव गावाचं?
हे गळ कुठं भेटते?
ही भीमा कोरेगावला
इथं कुठे भेटत नाही गावात.
नाही.
इथे काय की काका पैसे गळ अजून हे आहे की तुमची गळ?
कुठं ते काय वापायला आहे का?
टाकायची का ते? हां,
पोरं यायच्या रामच्याचा जरा
आल्यावर देऊन टाकू की वापस?
नाही नाही,
आम्ही टाकता की.
तुम्हीच घ्या हो लागले तर.
मासे नाही गळ नाही देता येईल. आमचा पोरगा आला की त्या दिवशी मला तुम्ही काय गुतावले, तुम्हाला काढता येत नाही गळ.
अहो काढता येईल.
ते पाण्यात जाऊन उचलून काढायचे.
अहो आम्ही कसं रुंद मध्ये जाऊन काढतो पाणी माशा.
अहो तीनशे मेल्या तुम्ही नका सांगू मला.
अहो प्रॉपर गावठी आहे आम्ही पण.
किती?
हो तीनशे मेल्या जाता पण अशी सांगून तीनशे मेल्यात आम्हाला पोहता येते म्हणून काढता येते.
तीनशे. हां
हां
बुडाला की बुडाला, परवा एक बुडाला होता काढलाय.
हां.
तुम्ही नावाला विचारा वाटलं त्या पोराला.
हां
या याच्यात मेले पण का लोक?
दादागिरी कुठं करायची बाहेर,
बाहेर
हां, पाण्यात नाही हो, खरं आहे.
पाण्यात करंटला दादागिरी नाही चालेल.
हे खरं बोलला ते.
हां हां,
वारीला हात लावला आणि मी आता काढितो, चिकटला मेला, याच्यात गर्व नाही करायचा.
खरं आहे. मेला खरं.
आता माझी सत्तर वय चालू आहे, मी भीतोय पाण्यात उतराय.
हां हां
हम्म.
पाच पाच किलोचं मास आहे, झाडाक मारल्यावर
हम्म.
ते आहे हो,
राहीन का? नाही नाही, खोटं नाही सांगत तुम्हाला.
खरंच ना.
तीनशे मेल्यात माझ्या डोळ्यासामने.
तीनशे.
हा हा,
तीनशे.
तुम्ही कितल्या काढल्या त्यातले?
आम्ही मग दहा बारा वाचवले, दहा बारा मेले.
हम्म हम्म.
हां काढता काढता.
हां, धरायचं कुणाला?
हा बाबा बाबा बरोबर आहे.
तिथून नाव आणि इथपर्यंत लागला बुडायला.
हां
मग बुडीचे बुड्या मारून काढायचं आम्ही. डिपार्टमेंट आल्यावर बुड्या मारूनच काढायला लागते ना आम्हाला. आणि ते आम्हाला मग जोखमदारी आहे त्याची.
हम्म, हम्म.
आम्ही पट्टे भरतोय लाख रुपये किंमत पंचायतीला. आमचा निलाव असतो नावाचा.
कशाचा? तुम्ही तुमचं काय निवास नाव नाव?
ना निलाव पानपट्टी भरायला लागते ना.
हां हां हे तुम्ही धरता ते.
हा धरणाची.
हां हे काय असले आहे का आता हे?
हा मग.
हा मग आणि काल झालं जवळजवळ पंधरा हजार.
मग जाळ्यात टाकायचं की.
आज बघा जागा बसायला मिळायची नाही, एवढे लोक येतात.
हां
आज दहा पंधरा हजार रुपये येतात. पन्नास रुपये एका गा सीटाला आहे. सात सीटं बसतात नावत, सहा सात.
मग तुम्ही जाळा का टाकणार?
जाळं पा उन्हाळ्यात, आता नाही.
आता काय झालं?
आता वाचं पाणी आहे ना, फाडून जाणार ना.
हम्म, हम्म.
मासे केवढे मोठे मोठे जरा.
चार चार हजार जाळे आहे बाबा, काय सोपं आहे का ते? आता जरा नाडवलं ना त्या बाबळीला पाणी लागत आहे, इकडे बिचाडाला पाणी लागत आहे,
हम्म. कसं अडवायचं?
खाली.
खाली बंधारा आहे.
हां
वडव बुद्रुकला घेतलं का तुम्ही?
हां हां, वडबुद्रुक किती दूर आहे?
नाही.
असं काही पाणी आडीचं पाणी टिपका नाही गळत.
हां एवढं.
हां एवढं पाणी आडीचं पाणी हे बिचाडायला लागत आहे.
धरण धरण.
धरण सगळ्यांनी दिलं धरण आहे.
हम्म हम्म
आता हे चाचकमालला पाणी जातं आहे,
हम्म
हम्म.
चाचकमावून मासा येतो सगळा.
हम्म.
वर्ष वर्षभर पाणी राहतं पूर्ण. अजून आटलंच नाही नदी. मला आटते तसं.
आहे की पाणी? म्हणजे नदी कधी आटली नाही.
हा मला आठवते, आटलीच नाही अजून.
इंद्रायणीमध्ये पाणी चोवीस बारा महिने राहते ना.
धरण मोठमोठ्याली.
हम्म.
ए काय आतमध्ये खड्डा आहे तिकडे, बुडायचे का?
आता हे जे तुम्ही फेकलं पहिले आमच्या पुढे आलं तेव्हा, ते काय खाऊन घेतली काय ते गळ गिळून पडलं?
नाही नाही, बे बघा हात लावून कसं काय पडेल.
पडत तर नाही, मग ते खाऊन घेतली का?
आणि मग खाऊन घेतात ना.
मग तुम्हाला कसं कळालं नाही ते?
हे साईडने खाते असं गिळला की मग गुचतो. आता गिळल्यावर तुम्हाला दाखवतो कसं येतो.
एक टाकू का तुमचं?
तुम्हाला कोणती माशी आवडते खायला? चांगली कोणती माशी आहे?
मी नाही खात, मी मालकरी आहे.
आईच्या होती.
पोरं खातात आमची मुलं. आज रविवारी सुट्टी आहे आज.
हां हां.
आता येते नाही बघा. मुलांना खायला घाला.
हम्म, हम्म, हम्म. बरं, कोणती खायला चांगली ते सांगायचं आम्हाला.
खायला चांगली, सगळंच चांगली.
हम्म.
हा, चिलापी एक नंबर.
माणूसच दिला चोळून तरी खाणार.
ते तर आहे.
तुम्हाला काय माहिती आहे माणसाचं मांस?
हा ना.
हां.
कुत्री खाल्ल्यात पन्नास पन्नास धाब्यावरती खाल्ल्यात का नाही?
कुत्री खाल्ले ते ढाब्यावरती हैदराबाद हैदराबादला.
आणि मग हैदराबादला नाही कुठे, जिथं पकडले तिथे तुम्हाला कळलं.
हां.
हे खेडेगावच्या धाब्यांनी कुत्री खाल्ले.
पण जिथं नाही तिथं.
दुसरे येऊन पकडू पकडणार पकडतात का इथं?
कुणी पकडलं बंदी बंदी नाही कोणाला.
कुणी पकड?